श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझे चित्त स्थिर ठेव. तू जे काही भगवंताची पूजा अर्चना करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. तुझ्या मनातील ते सर्व काही देव ऐकत आहे, जे काही तू प्रार्थना करत आहेस. कधीही स्वतःला कमी मानू नकोस, कारण देव तुझी मदत करण्यासाठी तुझ्यापर्यंत येत आहेत. रडणे थांबवा, चिंता करणे थांबवा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्या कृतीतून ते करून घेत आहेत जे तुमच्या जीवनासाठी योग्य मार्ग आहेत. जर तुम्ही देवाकडे वळला आहात तर देवाचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाने दिलेला आजचा आशीर्वाद प्रत्येकासाठी सत्य होईल, पण हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला विजयाकडे नेईल. ज्याप्रमाणे एक प्रेमळ पिता आपल्या मुलावर लक्ष ठेवतो, त्याचप्रमाणे देव तुमच्यासाठी अटूट प्रेम आणि संरक्षण करतो. मी तुझा देव आहे आणि तू जिवंत असेपर्यंत मी तुझी काळजी घेईन. मी तुम्हाला निर्माण केले आहे आणि मी तुम्हाला मदत करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आणि वाचवण्यासाठी नेहमीच इथे असेल. जर तुम्ही चिंता करत असाल, खूप काही त्रास स्वतःला करून घेत असाल तर ते करणे थांबवा, कारण ती माझी आज्ञा आहे. जर तुम्ही माझ्या आज्ञेचे पालन करत असाल तर या क्षणापासून तुमच्या चिंता, क्लेश, दुःख हरण करणारा हा तुम्ही संदेश ऐकत आहात तो तुमच्यासाठी आशीर्वादाचे काम करेल. देव म्हणतात, तुझी विनवणी देव ऐकत आहे, तुझी प्रार्थनाही देव ऐकत आहे. पुढील काही मिनिटात देखील चमत्कार घडू शकतो. विश्वास ठेवा आणि देवाच्या नामात राहा, देवाच्या प्रार्थनेत राहा. देव अगदी कोणत्या वेळेस तुमच्याजवळ आशीर्वाद, चमत्कार देतील हे तुम्हाला समजणार देखील नाही.
जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना ज्यांना काही महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहे त्यांना हा संदेश द्या. त्यांचे कार्य नक्कीच पूर्णत्वास जाईल आणि त्या मार्गातून तुम्हालाही आशीर्वाद प्राप्त होईल. त्यांचे कार्य पूर्ण झाल्यावर त्यांच्या मनातील आनंदाला पाहून तुम्हीही आनंदी व्हाल. देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. जर मनापासून हाक मारली तर कुठेही देव दिसेल, कारण विश्वासातच तुझा देव आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी, चिंता आणि क्लेश हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील तेव्हा तुला तुझ्या चिंतेतून दूर पडण्यासाठी मी काही मार्गही दाखवील, काही संकेतही देईल, पण ते तू लक्षपूर्वक पाहिले पाहिजेत, ते आपल्या जीवनात अवलंबिले पाहिजे. जर तुला त्या मार्गावर चालायचे आहे, तुला त्या दुःखातून निघायचे आहे, त्या क्लेशातून बाहेर पडायचे आहे, तर देव तुला मार्ग दाखवत आहेत. पुढे चालत राहा. तुझ्या पुढील मार्गात तुला देवाचे काही पाऊल ठसेही दिसतील, त्यावर पुढे चालत राहा. जेव्हा तुझ्या मनातील त्या वेदना दुःख संपेल तेव्हा तुला आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, कधीही हार मानू नका. जे काही कर्म प्राप्त आहे त्याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. देव म्हणतात, पुढील आगामी काही महिने तुझ्यासाठी विपुलता, समृद्धी, सुख आणि भरभराट घेऊन येत आहे. तुम्ही केलेली प्रार्थना कुठेही विफल झालेली नाही याचा प्रत्यय तुम्हाला येऊ लागेल. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे याची जाणीव तुमच्यात निर्माण होऊन तुम्ही अधिक प्रसन्न व्हाल. प्रत्येक कार्यात यशस्वी होऊन पुढे जाल. स्वामी म्हणतात, खूप काही परिवर्तन आता तुझ्या आयुष्यात घडणार आहे. जे काही परिवर्तन होत आहे ते शुभ होत आहे. त्या शुभ परिवर्तनासाठी सज्ज हो आणि देवाला त्यासाठी धन्यवाद कर, कारण देव तुझे सर्व काही प्रश्न सोडवणार आहेत आणि तुला एका उच्च स्थानावर नेणार आहेत. त्यासाठी सज्ज हो. तुम्ही मागितलेले आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुमच्या मार्गात येत आहे.
आता इथून पुढे कुणीही तुमचा विरोध करणार नाही, कारण तुम्ही ते कर्म करत आहात जे देवालाही प्रिय आहे. जर तुम्ही याच कर्मात पुढे जाऊ इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या नामात राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला पुढील काही काळासाठी परिस्थिती बदलायची नाही, तर पूर्ण जीवनासाठी परिस्थिती बदललेली हवी आहे. तुला कुठेही कमतरता नको आहे. हर ठिकाणी तुला विपुलतेचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. मग ते तुझे घर असो, तुझे कुटुंब असो, तुझ्या समस्या असो किंवा तुझे कार्य असो, त्या प्रत्येक ठिकाणी तुला भरभराट हवी आहे. कधीही तुझ्या आयुष्यात तुला उणीवा आवडत नाहीत. कमतरता तुला खूप काही त्रास देतात, त्यामुळे तुला खूप काही क्लेशही होतात. मग आता ते सर्व काही त्रास विसरण्याची शुभ वेळ येत आहे. देवांचा मोठा आशीर्वाद प्राप्त करण्याच्या तुला तयारीत राहायचे आहे, कारण आता देव तुझ्यासाठी जे काही कार्य करत आहे ते जरी तुला दिसत नसले तरी ते घडत आहे. तुझ्या विचारांवर देवाची नजर आहे. तू जे काही विचारात घेतले आहे, तू जे काही कर्म करण्याच्यासाठी पुढे सरसावत आहेस, त्यात तुला मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वादही देवच देत आहे. तुमच्या मनातील त्या वेदना संपतील, ते दुःख हरण केल्या जाईल. तुमचे जे नाते दुरावलेले होते तेही तुमच्या जवळ येईल आणि तुम्हाला एक मोठी संधी दिल्या जाईल, ज्यामुळे तुम्ही अधिक तुमचे नाते घट्ट करू शकाल. आजपर्यंत ज्या नात्यांनी तुम्हाला बेजार केले होते, काही त्रासदायक नाते तुमच्याजवळ असतात, तेही देव आता दूर करणार आहेत. देवांवर आणि देवांच्या आशीर्वादांवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला दिल्या जाईल आणि जे अयोग्य आहे ते तुमच्याजवळून काढून घेतल्या जाईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य सुरू आहे. देव म्हणतात, कोण म्हणतं की तुला अपयश प्राप्त होणार आहे? अरे बाळा, थोडा धीर धर, थोडा संयम ठेव आणि माझ्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेव, कारण ते तुला प्राप्त होणार आहे. त्याची शुभ वेळ लवकरच येत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक वस्तूत, मग तो एखादी वस्तू असो किंवा एखादा जीव असो, त्याची निर्मिती मीच केली आहे. तू या पृथ्वी तलावर कुठेही राहिलास तरीही देवाचे ध्यान कर, कारण प्रत्येक कणाकणात माझे अस्तित्व तुला जाणवू लागेल.
तुझ्या समस्या मोठ्या आहेत असे मानू नको. उलट तुझा देव महान आहे, तुझ्या देवाचे कार्य महान आहे असे मान आणि प्रार्थना कर, कारण प्रार्थना ऐकल्या जातात, उत्तरे दिली जातात. तुमचे इच्छापूर्तीचे आशीर्वादही येत आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, या पृथ्वी तलावर प्रत्येक ठिकाणी माझे अस्तित्व आहे. प्रत्येक जीवाजीवात माझे अस्तित्व आहे. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला विजयाकडे नेईल. ज्याप्रमाणे एक प्रेमळ पिता आपल्या मुलांवर लक्ष ठेवून त्याला योग्य मार्गावर पुढे चालवतो, त्याचप्रमाणे देव तुमच्यावरही अटूट प्रेम आणि संरक्षण करतो. मी तुझा देव आहे आणि तू ते करावे जे मी तुला सांगत आहे, जे मी मार्गदर्शन तुला करत आहे. तुला तुझ्या आयुष्यात खूप पुढे जायचे आहे, ते सर्व काही साध्य करायचे आहे. बाळा, मी तुझी मदत करणार आहे. तुझ्यासाठी संरक्षण कवच मी तयार करत आहे. जेव्हा तू नामस्मरण करशील तेव्हा तुला कुठेही घाबरण्याचे कारण नाही. तू माझ्या ध्यानात राहशील तेव्हा तुला कसलीही भीती नाही. माझे आशीर्वाद तुझे संरक्षण करतील. मी तुझ्या आजूबाजूला असेल आणि भिण्याचे काहीही कारण नसेल. भय, भीती दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल त्या क्षणापासून तुमच्या मनातील भीती पळून जाईल, दूर होईल, नष्ट होईल. कारण माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या समस्या निराकरण केल्या जातील. स्वामी म्हणतात, जे कोणी तुमचे आर्थिक नुकसान करू पाहत आहेत त्यांच्यापासून देव तुम्हाला दूर ठेवत आहे, त्यांच्यापासून तुम्हाला सावध करत आहे. आता इथून पुढे तुमचे आर्थिक संपन्नता वाढवणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. हा संदेश काही पुढील मिनिटे ऐकल्यास तुम्हाला मोठा आर्थिक नफा होणार आहे, कारण देव तुमच्यासाठी योजना आखत आहेत. देवाचे कार्य अनंत ऊर्जेने भरलेले आहे. देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कधीही काहीही करू शकतात. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते देखील शक्य होताना तुम्ही अनुभव करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. देवाचे आशीर्वाद तुमचे कल्याण करतील. देवाचे आशीर्वाद तुमच्या जीवनात भरभराट, सुख, समृद्धी आणि आरोग्य देतील. त्यामुळे देवांच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण ते कार्य करतात.
देवाची अफाट शक्ती तुमच्या आजूबाजूला राहून तुमचे संरक्षण करत आहे, यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीच्या नामात राहा. माझा देव महान टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.